मुंबईतल्या विधान परिषद निवडणुकांमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा डंका पाहायला मिळाला. Mumbai पदवीधर मतदारसंघातून Anil Parab यांचा चव्वेचाळीस हजार सातशे चौऱ्याऐंशी मतांनी विजय झाला. तर शिक्षक मतदारसंघातूनही ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते ज मो अभ्यंकर यांनी बाजी मारली. अभ्यंकर सहाशे एकोणपन्नास मतांनी विजयी झाले. त्यामुळे ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी विजयाचा गुलाल उधळलाय. तर Mumbai वर पुन्हा एकदा ठाकरेंनी वर्चस्व प्रस्थापित केलेले आहे. Mumbai साठीचे हे दोन महत्त्वाचे मतदारसंघ, शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघ, हे दोन्ही मतदारसंघांमध्ये ठाकरेंच्या उमेदवारांना बाजी मारलेली आहे. Anil Parab यांचा विजय झालेला आहे. दुसरीकडे Mumbai शिक्षक मतदारसंघातून ज मो अभ्यंकर यांचा विजय झालेला आहे. हे दोन्ही विजय ठाकरेंसाठी, ठाकरेंच्या शिवसेनेसाठी अत्यंत महत्त्वाचे.
Mumbai आहे आमच्या साहेबांची, नाही कोणाच्या बापाची. ही घोषणा आम्ही नेहमी देतो आणि ही घोषणा आज आम्ही सत्य करून दाखवलेली आहे. शिवसेना पदवीधर असो, आता शिक्षक असो, Mumbai मध्ये शिवसेना आणि शिवसेनाच आहे आणि ते सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आहे.
या निवडणुकीमध्ये काही लोकांनी जो अनाहूतपणे भाग घेतला, ऐन वेळेला भाग घेतला आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धती या शिक्षक मतदारसंघामध्ये रूढ व्हायला नव्हत्या पाहिजे अशा प्रकारच्या पद्धतीचा अवलंब केला गेला, त्यामुळे त्यांना जी मतं मिळालेली आहेत त्यामध्ये नव्वद टक्के मतं ही आमचीच होती. ते आता शेवटचा त्यांचा प्रयत्न होता. यानंतर मात्र शिवसेनेकडे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्याकडेच हा मतदारसंघ यापुढे राहणार आहे.
आणि यात एक आठवण करून द्यावी लागेल, Anil Parab आंना ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा या चंद्रकांत पाटील यांनी दिलेल्या होत्या.
Zee चोवीस तास.